नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण टोमॅटोचे सार कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर रेसिपीकडे वळूया. टोमॅटो सार बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं अचूक प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम इथे आपण बेडगी मिरचीमध्ये गरम पाणी टाकूया. त्यामध्येच आपल्याला अर्धा टेबलस्पून धणे घालायचे आहेत. त्याचप्रमाणे बडीशेप पण टाकायची, सुपारी एवढी चिंच घालायची आहे. गरम पाणी घातल्याने मिरच्या एकदम सॉफ्ट होतात आणि साराला छान कलर येतो.
टोमॅटो घेताना चांगले लालबुंद टोमॅटो निवडून घ्यायचे, जेणेकरून साराला छान रंग येतो.
आता टोमॅटो चिरून घेऊया.
टोमॅटो चिरून झाले आहेत.
एवढ्या टोमॅटोचा 5 ते 6 जणांसाठी बऱ्यापैकी सार होतो. आता खोबरं घ्यायचं आहे, 1 वाटी खोबरे घ्यायचे आहे, 5 लसूण पाकळ्या, त्याचप्रमाणे हे गार झालेलं मिरची घ्यायची आहे. आता वाटून घेऊया. वाटून झालेलं आहे.
वाटणाला अपेक्षित रंग आलेला आहे.
आता आपण फोडणी करून घेऊया. गॅस चालू करून घेऊया. 1 टेबलस्पून तेल. फोडणीसाठी हे सर्व साहित्य घ्यायचं आहे.
तेल तापलं की लगेचच
सर्वप्रथम राई, राई तडतडली की लगेचच जिरं, कढीपत्ता, हिंग, हळद आणि घरचं लाल तिखट. लाल तिखट पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. आणि आता हे वाटून ठेवलेलं त्याच्यात ॲड करायचं. मिक्सरचं भांडं धुवून घेऊया. पाणी आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करायचं आहे. साराला छान उकळी आलेली आहे. आता गूळ ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ. 5 मिनिटं असंच उकळू द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करूया. आता यावर वरून कोथिंबीर टाकायची आहे.
तर मंडळी, टोमॅटोची आमटी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.